गाडी क्रमांक 28 सुटला आणि 28 मध्ये तिघात लढत चालू आहे.
आप्पा ड्रायव्हरसाठी 500 नाव आहे. समालोचन करताना 500 नाव आहे. आपला मनापूर्वक धन्यवाद.
एक बाद झाला. इकडे आता दोघात लढत चालू आहे. इकडे 3 नंबरवरती ढोराळकरांची गाडी पळते आणि 4 नंबरवरती लेंगरेकर. 28 होतोय आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 28 चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी प्रियाल साळुंके सावंत ढोराळे या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी. मालकाचा चालकाचं अभिनंदन. मालक बैलाची नावं सांगून जा. मगाजी सुंदर अशी राजाने साईची गाडी पळाली, त्याबद्दल या साई बैलाचे मालक सचिन आप्पा वावरे माळशिरस यांच्याकडून ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांसाठी या ठिकाणी ऑनलाईन 1000 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन कर्त्यासाठी 500चं बक्षीस दिलं. आप्पा आपलंही मनपूर्वक धन्यवाद. वळा 29 वळा एकला अमोल बजनंत्री.